सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishya या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्री राम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी आठ वाजून एक मिनिट ते सकाळचे नऊ वाजून सव्वीस मिनिटे पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे बारा वाजून अठरा मिनिटे ते रात्रीचा एक वाजून चव्वेचाळीस मिनिटे पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आज कुंभ राशीचे ग्रह उत्तम स्थितीत असतील. तुमच्या इच्छेनुसार मी नक्कीच कामे करीन. मूड चांगला राहील. तुमचे निर्णय चांगले असतील तर तुम्ही चांगले व्हाल. आज तुम्हाला कुठून तरी मोठा फायदा होईल. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना भेटाल. दैनंदिन कार्यात तसेच धार्मिक कार्यात भाग घेतल्याने तुम्ही अधिक सकारात्मक व्हाल. कोणत्याही कामाचे नियोजन करा. सकारात्मक विचार केल्याने तुमची कार्यक्षमता आणखी वाढेल. रखडलेल्या कामांना आज गती मिळेल. जर तुम्ही कोणतीही मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर आजचा दिवस संबंधित निर्णय घेण्यासाठी अनुकूल असेल. कायमस्वरूपी मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. नवीन वाहन आणि नवीन घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. जे लोक तांत्रिक क्षेत्राशी संबंधित आहेत, फायनान्सशी संबंधित मार्केटिंगच्या कामात गुंतलेले आहेत, त्यांना चांगला नफा मिळण्याची आशा आहे. व्यापार आणि उद्योग चांगला नफा होईल. व्यवसायात उंची गाठाल. कमी कष्टाने तुम्हाला चांगले परिणाम दिसून येतील. पण घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका. शांततेच्या बाजूने असेल. आज तुमचा मूड चांगला राहील. निर्णय चांगले होतील. आत्मविश्वास चांगला राहील. अनेक कामांमध्ये सक्रिय राहाल. धार्मिक विषयात तुमची आवड वाढेल. आजपर्यंत जे तुमचे वर्तन सकारात्मक करेल. आजचा दिवस ग्रहांसाठी अनुकूल असेल. जे काम तुम्ही एकाग्रतेने कराल त्यात तुम्हाला यश मिळेल. नोकरी करायची असेल तर नोकरीत प्रमोशन होईल किंवा आवडीची नोकरी मिळेल. उच्च अधिकाऱ्यांचा सहवास आणि सहकार्य मिळाल्याने मन नक्कीच प्रसन्न होईल. आज तुमच्या कामाचे कौतुक होईल. तुम्ही तुमच्या कामात परिपूर्णता आणण्याचा प्रयत्न कराल, ज्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. जेव्हा अशक्य काम शक्य होते तेव्हा आनंदी रहा. नशिबापेक्षा कर्मावर विश्वास ठेवणे फायदेशीर ठरेल. आज चांगले लोक तुमच्या संपर्कात येतील, ज्यांचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. आज तुम्ही भविष्यासाठी योजना बनवण्यात यशस्वी व्हाल. तुमची आर्थिक धोरणे त्वरित लागू करा. फायदा नक्कीच होईल. काहीतरी करण्याची इच्छा असेल, काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल.
तुमच्या व्यवसायात, तुमच्या कामात नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणे तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. कुटुंबात धावपळ, सर्वांचे सहकार्य मिळेल. कुटुंबात सौहार्द कायम राहील. आम्ही समन्वयाने वाटचाल करू. आज आनंददायी वातावरण असेल. तुमच्या आजूबाजूला ऊर्जा असेल. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळेल. पती पत्नीमध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. आकर्षण असेल. समर्पणाची भावना निर्माण होईल. नवीन प्रेमसंबंधांसाठी काळ चांगला राहील. जिल्ह्यांची लग्ने होत नाहीत, त्यांच्या विभागाकडून प्रस्ताव येऊ शकतात. काही विशिष्ट काम करण्याचा प्रयत्न कराल. आदर वाढेल. आज सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही तुमचा दबदबा वाढेल, पण रस्त्यावर नियंत्रण नक्कीच ठेवा. तुमचे निर्णय वारंवार बदलू नका. आरोग्य आणि आहाराची विशेष काळजी घ्या. ग्रहांचे संक्रमण तुमच्यासाठी अनुकूल आहे. कोणत्याही अनैतिक कामात रस घेऊ नका, अन्यथा तुमच्या प्रतिष्ठेवर परिणाम होऊ शकतो. आज एक पद्धतशीर दिनचर्या असेल. वाईट गोष्टीही पूर्ण होतील. तुमच्या बुद्धिमत्तेचे कौतुक होईल. तुमच्या मेमोवर नक्कीच नियंत्रण ठेवेल. पण कोणतेही मोठे काम करण्यापूर्वी, गुंतवणूक करण्यापूर्वी अनुभवी आणि ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घ्या. मग पुढे जा आणि तुम्हाला नक्कीच यश मिळेल. कुंभ राशीचे विद्यार्थी जे स्पर्धात्मक परीक्षा देत आहेत त्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला अपेक्षित रोजगार मिळू शकेल. मेहनत करावी लागेल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. अभ्यासावर लक्ष केंद्रित कराल. उच्च शिक्षणाच्या चांगल्या संधी उपलब्ध होतील. विद्यार्थ्यांचे मनोबल मजबूत राहील. आज निश्चितपणे सर्व काम आयोजित केले आहे आणि तुमच्या चांगल्या विचारसरणीचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. काही महत्त्वाची कामगिरी अचानक तुमच्या वाट्याला येऊ शकते. बेफिकीर राहू नका. संधीचा पुरेपूर फायदा घ्या. आज मनातील भीती दूर होईल. कामकाजात सुधारणा होईल. परस्पर सौहार्दामुळे घरात शांततापूर्ण वातावरण राहील. आज तुम्ही नक्कीच कमी अंतराचा प्रवास करू शकता. घर आणि व्यवसायातील बदलांसाठीही योजना आखल्या जातील. महिलांसाठी काळ शुभ आणि अनुकूल राहील. महिलांना कुटुंबात आनंद मिळेल, आनंद मिळेल, मानसन्मान मिळेल. महिलांची आर्थिक स्थिती नक्कीच मजबूत होईल. मुलांशी संबंधित चांगली बातमी मिळेल. आज व्यवसाय वाढेल. उद्योगधंद्याशी संबंधित लोकांना नवीन संधी मिळू शकतील. प्रयत्न करत रहा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळतील. प्रदीर्घ काळ चाललेल्या समस्या संपुष्टात येतील. एखाद्या विशिष्ट व्यक्तीबद्दल आकर्षण असू शकते. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ राहील.
तो दिवस खूप छान असेल. सुसंगतता असेल. सकारात्मक परिणाम मिळतील. तुमच्या इच्छेनुसार काम होईल. कार्यक्षेत्र मोठे असल्यास कामाची कार्यक्षमता वाढेल. आत्मविश्वास वाढेल. कुंभ राशीच्या लोकांना नशिबाची साथ नक्कीच मिळेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी आज शुभ रंग जांभळा असेल. कुंभ वापरल्यास अधिकाधिक यश मिळेल. कुंभ राशीच्या लोकांनी आज हनुमानाची पूजा केल्यास कुंभ राशीच्या लोकांसाठी खास उपाय. हनुमानजीच्या मंदिरात जाऊन मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात दोन लोक ठेवले आहेत. हनुमानजींना सुवासिक हार वाहतात. हनुमानजींना सुपारी अर्पण केली जाते. बुंदीचा प्रसाद अर्पण करून हनुमानाची पाच परिक्रमा केली तर नक्कीच कुंभ राशीच्या लोकांचे नशीब उजळेल आणि ग्रह बलवान होतील. आर्थिक बाजू मजबूत राहील. कामे सुरू असून ती पूर्ण होतील. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.